अरे काय डोनून आता गेल्या वर्षी नेमकं कुठं गेला होतास? काय गाणं बिणं काहीतरी काय करत होतास तू नेमकं? त्याचा व्हिडिओ आमच्याकडे, ते बघ आता तू.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हां, ते जाऊ द्या, खरं सांगा कुठे गेला?
अरे शिंतम्या, कुणाला सांगू नको, ती लय गुपित आहे. मी पंढरीच्या वारीला गेलतो बरं, पण काय इकडं तिकडं म्हातार कुत्रे, डोक्यावर टोपी, पायात धोतर, अशी गळ्यात कवड्याची माळ होती, इकडं साईडला होते, इकडं फुगडी खेळत होते, गळ्यात माळ होतं. काय ते डोक्यावर तुळस होती बाबा. काय ते म्हातारे मला वाटत डोक्यातनं खाली काय मुळं घुसले काय. तुम्ही लय कोळ्या लवड्याचा आहे बाबा, तुमचं काय भरोसा नाही. मला तर लय भीती वाटते त्या महाराष्ट्र लोकांचं. एकदा पिसाळले की कुत्रे का हाणतात गोल गोल फिरून, असं साईडला काढून मारतात बाबा. काय भरोसा तुमचं, खालनं कॅमेरा, साईडनं कॅमेरा. तुम्ही व्हिडिओ बनवून तुम्ही व्हॉट्सअपला टाकलं तर माझं पंचायत.
नाही नाही, तसं काय नाही. तुम्ही पंढरीत काय काय मजा केली सांगा की आम्हाला.
तिथं लय मोठं नदी आहे राव. काय जिकडे तिकडे बघत संडासलाच बसली होती. मला पण लागलेलं संडास, पण काय मी पण जाऊन रांगेत उभारलो, कशाला नियम तोडावं म्हणलं उगीच. पण काय मला दाट लागली होती राव. पण काय काय मला काय कंट्रोल झालं नाही बाबा. मी काय केलं, साईडला पडलेली बाटली घेतली.
तुम्ही आणि बाटली नाही राव, जोक मारताय काय? हां.
काय राव तुम्हाला ते जोकच पडलं. आमची काय अवस्था झाली तुम्हाला काय माहीत आहे? आपल्या इकडं काय बटन दाबलं आपोआपच स्वच्छ होतं. खरी कसरत तर तिकडं जा बाबा, खरं ग्रामीण भागात ते लय कसरत करावं लागते. असं काही आप सोपं नाही आहे तिकडं. काय झाडांचीच कृपा आहे.
बर बर, नेमकं यंदाचं काय नियोजन आहे आणि तिथं जाऊन काय काय करणार आहे आणि काय धमाल करणार आहेत का नाही?
हो, हे काय विचारणं झालं वे. आपल्याकडे भरपूर पैसा आहे. मी इथून पंढरपूरला टमटम करू शकतो आत्ता लगेच, आत्ता जस्ट. हा, एवढा आपल्याकडे भरपूर पैसा आहे. खाचकन पंढरपूर मी जाऊ शकतो. तसं आपल्याला मोदीनं बोलवलेलं आहे. आम्ही दोघं जाळंदूर संकटच का नागरासारखा काय असं आम्ही करणारच आहे काय. पण तुम्ही बघा, नुसतं बघत राहा, साईडला बसून बघा तुम्ही. हा ते साईडला, हा हा घ्या हाणून. तशी एक सीट खाली आहे, तुला यायचं तर बघ बाबा, तुझ्या आईला विचारून बघ. चल मी निघालो आता.